आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे बाळगुटी कशी वापरायची, पण आता बाळगुटीमध्ये कुठले कुठले इन्ग्रेडियंट आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यामध्ये अश्वगंधा चूर्ण आहे, त्याच्यानंतर बिबितक म्हणजे बेहडा आहे, हरितकी म्हणजे हरडा, कुटजा, त्यानंतर मुस्ता म्हणजेच नागरमोथा आहे, विडंग म्हणजे वावडिंग आहे, त्याच्यामध्ये कातफल आहे, त्याच्यानंतर पारपट म्हणून आहे, वच म्हणून आहे, आवर्तकी म्हणून आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर कर्कट शृंगी आहे त्याच्यामध्ये, लता करंज म्हणून आहे, मायफळ म्हणजे जायफळ आहे, शुंठी म्हणजे शुंठ सुंठ पावडर आहे, त्याच्यानंतर हरिद्रा आहे त्याच्यामध्ये, पिपली, त्याच्यानंतर जातीफळ म्हणजे जायफळ आहे त्याच्यामध्ये, अतिविषा, त्याच्यानंतर मध्ये नाडी हिंडगू आहे म्हणजे डिकामली. तुम्हाला सध्या नावं सांगितलेली आहेत आणि पुढच्या याच्यामध्ये त्याचा यूज मी तुम्हाला सांगणार आहे.